मित्रांनो, आता आपल्या मान्याबाईला आपल्यामधून जाऊन आता आज तेरा दिवस झालेले आहेत. तर संतोष भाऊंनी मला फोन केला होता की घरी या म्हणून. घरी आल्यावरती हे पाहिलं मी, तर खरंच म्हणजे एक धक्काच बसला की मान्याबाईची जागा आपल्या देवाप्रमाणे भाऊंनी आज जपलेली आहे. तर मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही असं काय केलं?
की एक आज आपल्या मनामध्ये असं वाटायचं की मन्या आपल्या सोबत राहायला पाहिजे. तो निघून गेला म्हणजे तो पूर्णपणे निघून गेलेला नाही, तो पूर्णपणे आत्ता आपल्या एकदम काळजात बसलेला आहे. म्हणून आपल्याला असं वाटलं की आपल्याला मन्याची आठवण सतत आपल्यासोबत राहावी. मग मी हा एक विचार केला की ज्या देवघरात आपण देव ठेवतो त्या देवघरातच आपण जर मन्याला ठेवलं तर आपल्या सतत डोळ्यासमोर मन्या राहील किंवा आपल्या आठवणी त्याच्यासोबत राहतील. म्हणून याप्रमाणे मी असं ठरवलं की बाबा मन्याला आपल्या देवघरासारख्या घरात ठेवायचं. म्हणजे ही माझी झोपण्याची जागा आहे. मला असं वाटलं आता मन्या माझ्यासोबत कंटिन्यू त्याचंच राहावं, म्हणून या दृष्टिकोनातून मी हे केलं.
म्हणजे सतत मान्या तुमच्या चोवीस तास डोळ्या पुढे करत.
चोवीस तास डोळ्याच्या नजरेआड तो गेलाच नाही पाहिजे, म्हणून हे असं आपण केलं.
तुमच्या आयुष्यातील मन्याबद्दल असा कोणता प्रसंग येतो तुम्हाला मन्याबद्दल म्हणजे तो विसरू शकत नाही तुम्ही?
तर तो प्रसंग असेल तर आपल्या बहिरवाडीच्या घाटात मन्या आणि चिक्या होता, नाही तर मन्या आणि आपला काशी होता.
हां.
तर त्या घाटात आम्ही असं बैलगाडा बघायला गेलो नाही, आम्ही वेगळ्या कामासाठी गेलो होतो. पण जसा तिथं मन्या आला, मग असं मन भरून आलं नाही का की हा मन्या आपला मन्या आहे. मन्याजवळ गेलो तर मन्याला अशी धरलं तरी मन्या इतका प्रेमळ स्वभावाचा तो, म्हणजे त्याच्या ओळखीचा जरी माणूस असो किंवा नसो, तिथं गेला तरी तो कोणत्या मुलाला किंवा म्हणा माणसाला म्हणा असं काय करत नव्हता. तो गुण त्याचा मला लय आवडतो.
तर आता दादांचं म्हणणं असं आहे की मन्याला कोणी पण हात लावला तरी तो कोणाला मारत नव्हता, एकदम शांत स्वभावाचा होता, असा आपला मन्या होता. तर आता मी आईंना प्रश्न विचारणार आहे की आई, तुम्ही मन्याला आजच्या दिवशीच म्हणजे अशी स्थापना का केली? आजचा म्हणजे आज काय असं वैशिष्ट्य आहे?
त्या दिवशी म्हणजे मी मुलांना सांगितलं की जे आपल्या घरातलं प्रकरण करतो आपण त्या पद्धतीने देवघर म्हणून असा नंदी उभा करायचा आपल्याला, म्हणून साठी दहा दिवस आम्ही एकदम घरच्यासारखं दुःखात निधन झाल्यासारखं आत्तापर्यंत राहिलो. पण काल परवा जसं दहाव्यावरनं आल्याच्या नंतर आम्ही ते टी व्हीवरती प्रदक्षिण पाहिलं त्यांचं, त्यामुळं मी मुलांना सरळ सांगितलं की आपल्या घरामध्ये पण अशीच मूर्ती आणून बसवायची, ह्याच्यामध्येच तुमचा आनंद आहे. बाकी माझ्या मुलांना पण त्याची आवड आहे, नातवांना पण आवड आहे, आम्हाला पण त्याचं प्रदर्शन दिसायला जरा बरं वाटतं. दहा दिवस आम्ही टी व्हीवरती पाहिलं, आमच्या डोळ्याला पाणी आलं. त्याच्यामुळं आमच्या एक मनामध्ये भरलं की आपल्या घरामध्ये अशी व्यक्ती आली पाहिजे की ती वर्षभर आपल्या डोळ्यासमोर राहील. ज्या दिवशी माझ्या नातवाचा बड्डे होता त्या दिवशी आमच्या कानावरती आलं, तर एक मुलाची आठवण म्हणून किंवा नातवाची आठवण म्हणून म्हणून आम्ही हे प्रदर्शन आज जगापुढं दाखवायला केलं. हो हो, मुलाप्रमाणे.
म्हणजे तुम्ही मन्याला मुलाप्रमाणेच मानता.
आज माझा नातू आहे, माझी दोन मुलं आहे, असं तिसरा मुलगा म्हणून आम्ही हे स्थापना केली. हो.
तर मन्याला तुम्ही कधीपासून पाहता?
आता म्हणजे मुलं जायची त्यावेळेस मी सगळे मुलं दाखवायची आल्याच्या नंतर, पण दहा दिवस म्हणजे आम्हाला दहा दिवस आम्ही कंटिन्यू सिरियल पाहण्यापेक्षा आम्ही त्याचं सगळं प्रदर्शन पाहिलं, काय झालं कसं झालं. त्यामुळे म्हणजे याच्यामध्ये मुलं जायची, माझी मुलं जाण्याबद्दल काय नाही, पण आल्याच्या नंतर आम्हाला सगळं दाखवायचं आणि आम्ही त्याच्यामध्ये दंग व्हायचो की एवढं विशेष आहे म्हणल्याच्या नंतर किती.
तर दादा तुला एक
त्यामुळे.
दादा मला तुला एक विचारायचं आहे. तू मगाशी मला सांगितलं होतं की माती त्या ठिकाणावरून आणली, तर त्याचं काय थोडंसं वैशिष्ट्य सांगशील का मला?
आता ती माती आणायचं कारण म्हणजे मन्या जिथं राहत होता किंवा त्याची धूळ जरी भेटली तरी आपल्याला पाहिजेच. मग मी नानांना फोन केला, नानांना असं असं सांगितलं, नाना बोलले ये बिंदास. मग काल आम्ही वापगावला नानांकडे गेलो, नानांना सांगितलं मला अशी एक वस्तू पाहिजे की ती मण्याच्या आठवणीतली असं. तर मग मी मनाशी ठरवलं होतं की मला मण्याच्या पायाखालची माती पाहिजे. मग नानांनी मला सांगितलं आपला मन्या तर इथंच होता, तू ही माती घेऊन जा. माती आणली, सगळं रात्रभर ती मातीचं भिजत ठेवून हे केलं. सकाळी आज बारा वाजेपर्यंत माती आहे तशीच होती, पण बाराच्या नंतर सकाळी काय एवढं तडा हे म्हणजे असं जमीन फाटावी अशी त्या मातीने मातीला तडा गेला. आपल्याला वाटलं मन्याला आपण हे केलं, मन्याने आपली आठवण काढली.
तर आता मला या भाऊला प्रश्न विचारायचा आहे. तर तुझ्या आयुष्यातील मन्याबद्दल असा कोणता प्रसंग आहे जो तू विसरू शकत नाही?
आता आत्ता तरी म्हणजे एक असे प्रसंग भरपूर आहेत, पण त्यातल्या एक शेवटचा प्रसंग सांगायचा म्हणलं ना तर आपल्या इथं एक काय रेटवडीची इथे यात्रा होती, बरोबर, आत्तामध्ये होती.
हां हां बरोबर.
तर त्या यात्रेमध्ये मी असं त्याच लोणी साईडने येत होतो, कामावरतून येत होतो, तर मी तिथं थांबलो होतो आणि माझा मित्र होता बरोबर, तो म्हणला गाडी चालू आहे का, आपण एक दोन गाडी बघू वरती जाऊन.
हां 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 हां
तर ते बघण्यासाठी आम्ही वरती गेलो आणि वरती गेलो आणि नेमकी जवळेकरांचीच बारी होती, मन्याची बारी होती.
हम्म. हां हां
मन्याची बारी म्हणल्यावरती आम्ही खुश झालो आणि एकदम सगळे पळत गेलो आणि डोकावणं सुद्धा डोकवायला सुद्धा जागा नव्हती की मन्या की मन्याची हे बारी चालू आहे ना, मन्या दिसत सुद्धा नव्हती, एवढी त्या ह्याच्यामध्ये पूर्ण गर्दी होती.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि जेव्हा बारी पूर्ण झाली का, अख्खा घाट मोकळा झाला होता. म्हणजे ह्याच्यावरतून गरज तो मन्या हा व्यक्ती काय होता.
बरोबर. बरोबर.
आणि मन्या मन्या म्हणजे तो त्या त्याच्यासारखं बैल ना होणे तर नाहीच आहे, दुसरा बैल होऊ शकतो ना असं नाहीये, पण त्याच्यासारखा.
हम्म.
आणि त्यांनी जे आतापर्यंत कमवून ठेवलेले, आता आम्ही त्याच्या भरपूर बाऱ्या बघितलेल्या आहेत, पण त्यांनी ज्या ज्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे ना त्याच्यासारखं कोण काम करू पण शकत नाही.
हां. हम्म.
आणि त्याच्या स्म स्मृतीस्थळच ते बांधलेले आहे ते, हा ते योग्य बांधलेले आणि ते आयुष्यभर लोकांच्या लक्षात राहील याची मला शंभर टक्के गॅरंटी.
हम्म. बरोबर. तर भाऊचं म्हणणं होतं की मान्य हा मान्याच्या शेवटी त्याच्या जागा दुसरं कोणी घेऊ शकत नाही.
त्याच्या जागा दुसरे कोणी नाही घेऊ शकत.
बरोबर आहे. तर भाऊ तुम्हाला काय वाटतं मान्याबद्दल?
मन्याबद्दल म्हणजे मन्या असा मन्या असा बैल होता की त्या बैलाचं नाव आहे ना अख्ख्या पंचक्रोशीत झालेलं आहे. आणि त्या बैलाने ना आज आमच्या घरावर म्हणजे घरावर प्रत्येकाच्या मनावर एवढं राज्य केलेलं आहे की त्या मन्यासारखं बैल परत पुन्हा होणे नाही. तर तो बैल आज प्रत्येक घाटात पळून त्याने प्रत्येक घाटात माणसांची सगळ्या सगळ्या व्यक्तींची मनं जिंकलेली आहेत.
अच्छा.
तर असा बैल तर पुन्हा होणे नाही. आणि हे आम्ही काल कालपासून घरात मूर्ती आणली, फ्रेम केली त्यांची. आणि पहिल्यापासूनच आम्हाला घाटामध्ये जायचं नादच होता. आणि त्या बैलासाठी ना आम्ही कुठं पण त्याची बारी असली, जवळेकरांची बारी असली तर त्या मन्याला आम्ही बघण्यासाठी तिथं जायचो.
अच्छा.
म्हणजे आम्हाला मन्याविषयी भरपूर प्रेम होतं.
हां हां.
त्यासाठी मन्यासारखा परत पण बैल होणारच नाही कधीच.
बरोबर आहे. तर आई तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे मला की ही माहिती तुम्हाला कधी दिली आपल्या संतोष भाऊने?
ही माहिती आल्याच्या नंतर आमच्या लगेच धडवा माहीत करून आल्याच्या नंतर लगेच लक्षात आलं.
आणि आणि तुम्ही निश्चय केला होता?
निश्चय केला. मी त्याला काय म्हणलं, तुला करायचंय ना, तू शिवरात्रीच्या दिवशी त्याची स्थापना करीत.
हां. अच्छा.
हा, की एक प्रकारे आपला महादेवाचा नंदीच आपण दारामध्ये आणून ठेवलेला आहे, त्याची पूजा तू महादेवाच्या दिवशी कर म्हणलं, अगोदर मांडायचं नाही. एक तर म्हणलं दहाव्या दिवशी पण कर किंवा महाशिवरात्र आहे त्या दिवशी तू इथं आणून ये कर. म्हणून दोन दिवस त्याचे प्रयत्न चालू होते सगळे. पण आज कुठल्या हे फ्रेम जी बसवायची होती पण ते आता अचानक सगळं एक दिवशी होणार नाहीये, म्हणून साठी एवढंच फक्त आणून ठेवलं. अजून हे सगळं पूर्ण करायचं. फक्त एक आठवण राहील, जितक्या वर्षाचा माझा नातू होईल तितक्या वर्षे मन्याला झाले.
हं. अच्छा.
ह्या पद्धतीने आमची आठवण राहील फक्त. आता याचा पाचवा बड्डे होता शेवटचा.
हम्म.
हां, पण इथून पुढे जसा याचा बड्डे करणार तसंच त्याचं पण आम्ही करणार. हां, हो, ज्या दिवशी त्याचा बड्डे त्या दिवशी.
साजरा करणार. तर अजून काय काय करणार आहे याच्यामध्ये मग तुम्ही?
अजून जे कसं कसं करणार आता तो मुलगा जे करेल ते.
भाऊ, अजून काय काय करणार आहे?
आता आपण ही जी जागा आहे
हो, कारण.
हा.
ती ह्या जागेमध्ये आपण अशी दोन फुटाची मूर्ती जशी जवळकरांनी गोठ्यावरती हे केलेली आहे, तसेच वेगळ्या प्रतिकृतीमध्ये आपण त्या मूर्तीची पूर्ण स्थापना इथं होणार आहे.
हम्म. हा. हम्म.
एवढ्या दोन तीन महिन्यामध्येच जेवढं आम्हाला लवकरात लवकर करता येईल, आमचे तर प्रयत्न तेच चालू आहेत, लवकरात लवकर कसं होईल.
हम्म.
आणि हे जे पूर्ण आहे इथं पूर्ण असं काचेचं त्याला आम्ही हे करणार आहे.
अच्छा.
म्हणजे थोडक्यात हे जे घर आहे हे मन्याचंच देवघर आहे असं आम्ही करणार आहे.
हा हा. म्हणजे थोडक्यात म्हणजे आपल्या देवाप्रमाणेच मान्यता दिले.
देवाप्रमाणे पूर्ण पूर्ण देवाप्रमाणेच देवाप्रमाणे आम्ही त्याला हे करणार.
देवघर आहे.
जसं आपण रोज देवाला पुजतो हे करतो, तसंच मनाला रोज पूजल हे होईल, सगळ्या गोष्टी होत राहतील त्या.
म्हणजे रोज देवपूजा आपली मन्याबाईची.
रोज रोज मन्या पाहिजे, रोज असा एकही दिवस चुकून देणार नाही. किंवा मी नसेल, माझी मुलगी असेल, तो माझा भाचा असेल किंवा भाऊ असेल, मग घरातला प्रत्येकाचा त्याच्यावरती जीव आहे. म्हणजे त्याला सांगायला पण लागणार नाही की जावा रे मन्याची पूजा करा. असं जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत त्याचं हे करत राहणार आम्ही.
तुम्ही प्रत्येक वेळेस नानांसोबत घाटात असायचे का मन्यासोबत?
जस जसं शक्य होईल तसंच कमीत कमी तर पंधरा एक घाट तर आहेच आहे कंटिन्यू.
हा.
आता चरोलीला होतो, वडगाव काशिंब्याला होतो, अं, बैरवाडीला होतो, देहूगावला एकदा गेलतो.
हम्म.
फक्त एकच इच्छा होती की आत्ता जी शर्यत होणार होती आपल्या लिंबावच्या घाटात, त्या घाटात मला मन्याला बघायचं होतं.
हा, लिंबाची, बरोबर.
हा,
ती इच्छा अपुरी राहिली.
तुमच्या माध्यमातून मी बाळासाहेब जवळकरांना एकच विनंती करत की असाच मन्या आम्हाला लवकरात लवकर तुम्ही आणून द्यावा, एवढीच नानांना एक विनंती आहे.
हा. हा. हम्म. अच्छा. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहिलंच असेल की आता हे आपला संतोष भाऊ आहे, यांनी आपल्या मन्याबाईची जागा म्हणजे देवाप्रमाणेच ठेवलेली आहे थोडक्यात. सर्वांतर्फे आपल्या मन्याबाईला भावपूर्ण श्रद्धांजली.